आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पूर्णा परभणी. नांदेड पूर्णा शिंगणापूर राष्ट्रीय महामार्गावर पूर्णा शहराजवळ असलेल्या एका वळण पुलावरून 20 फूट दरीमध्ये आयशर ट्रक कोसळून झालेल्या अपघातात ट्रक चालकाचा मृत्यू झाला, तर क्लीनर हा गंभीर जखमी झाला आहे. आयशर चालक मालक रंगनाथ श्रीपतराव रोडगे व त्याच्या टेम्पोवरील क्लीनर भगवान तुकाराम वाघमारे हे दोघेजण पूर्णा ते ताडकळस रस्त्याने 17 डिसेंबर रविवार रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आपल्या स्वतःच्या मालकीच्या आयशर क्रमांक MH 14 DM 9352 या ट्रकमधून सोयाबीन गुळीचे गठण घेऊन ताडकळस रस्त्याने जात होते. पूर्णा नदीवरील वळण पुलाजवळ आले असता आयशर हा सरळ 20 फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळला. यामध्ये ते दोघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना घडल्यानंतर कानडखेड परिसरात मोठा आवाज आल्यामुळे नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच पूर्णा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. स्थानिक नागरिक व पोलीस यांच्या मदतीने जखमी अवस्थेतील चालक, क्लीनर या दोघांनाही दरीमधून वर काढण्यात आले. वर काढून त्या दोघांनाही पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असता उपचारादरम्यान चालक रंगनाथ श्रीपतराव रोडगे यांचा मृत्यू झाला, तर क्लीनर भगवान तुकाराम वाघमारे हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पूर्णा, परभणी.